संभाजीनगरमध्ये मराठा समाजाच्या बैठकीत मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. मराठा समाजाच्या बैठकीत हाणामारीही झाली आहे. तर आपण बघतोय संभाजीनगरमधून ही ब्रेकिंग बातमी समोर आलेली आहे. मराठा समाजाच्या बैठकीमध्ये जोरदार हाणामारी. संभाजीनगरमध्ये मराठा समाजाची बैठक सुरू होती, मात्र या बैठकीदरम्यान काहीसा गोंधळ झाला आणि दोन गटांमध्ये हाणामारी झाली आहे. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुमित, मराठा समाजाची बैठक सुरू होती, नेमक्या कोणत्या कारणावरून या यामध्ये गोंधळ झालाय?
नक्कीच प्राची, आज सकल मराठा समाजाच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारीसाठी एक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते संभाजीनगरात. पण त्या बैठकीमध्ये काहीसा गोंधळ उडालेला आहे की काही लोक जे आहे इतर पक्षांच्या नेत्यांकडनं पैसे घेऊन इथे मराठा बांधवांमध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतात, या कारणावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झालेली आहे. सध्या सगळे पदाधिकारी शांत करण्याचे वातावरण सध्या तिथं सुरू आहे. घोषणाबाजी देखील जोरदार सुरू आहे. पण हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यामुळं आता मराठा समाज पुढे काय निर्णय घेतो हे बघणं महत्वाचं ठरणार आहे.
सुमित, नेमक्या कोणत्या संदर्भात या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं? कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी मराठा बांधव हे आपल्या बैठका घेत आहेत, याच कारणासाठी ही बैठक देखील आयोजित करण्यात आली होती का?
हो, नक्कीच. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारीच्या दृष्टिकोनातून कुठला उमेदवार द्यावा किंवा काय पावलं उचलावे मराठा समाजाने, या दृष्टिकोनातून ही बैठक आयोजित करण्यात आली होती. उद्या अंतरवाली येथे MANOJ JARANGE PATIL यांच्या उपस्थित बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पार्श्वभूमीवर ही बैठक जिल्ह्यानिहाय किंवा गावानिहाय आयोजित करण्यात आली होती. त्या दृष्टिकोनातून समजा MANOJ JARANGE PATIL यांच्यासमोर आज सर्व पदाधिकारी बैठक घेऊन आपला आपला रिपोर्ट सादर करणार होते. पण या बैठकीत आज गोंधळ उडाल्यामुळे थोडं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. प्राची,
सुमित, आता सध्या तिथलं वातावरण कशा प्रकारे आहे? हा गोंधळ शांत झालाय का?
गोंधळ निवळला आहे, पण घोषणाबाजी जोरदार या ठिकाणी सुरू आहे कार्यकर्त्यांच्या वतीने. आता पोलीस प्रशासन देखील थोड्या काही वेळात दाखल होईल.